नमस्कार, आम्ही वाशिम जिल्ह्यातील अकोला जिल्हा येथे गोरेगाव येथे आम्ही राज्यपाल पुरस्कार शिबिर चाचणीकरिता इथे आलेलो आहे. तर तंबू निरीक्षणासाठी आम्ही काही गॅजेट बनवले आहेत, चला दाखवतो.
करून ठेवले होते.
आमचा पहिला गॅजेट म्हणजे हा, आम्ही हे ध्वजाकरिता केलेला आहे. याला ट्रेसल असे म्हणतात. हे स्काउट गाईडचे 9 नियम आहेत. गाईडचे 9 नियम, हे गाईडचे 9 नियम आहेत. आणि हे भांड्याकरिता केलेले आहे. ही भांड्याची रॅक आहे. आपण आपल्याजवळ काही नसलं तर आपण या भांड्याची रॅकसुद्धा आहे, ते आपण याच्यावर कपडेसुद्धा लटकवू शकतो याच्यावर. आणि आम्ही हे स्काउट गाईडच्या बांधणीने केलेले आहेत. हे आम्ही स्पेशल स्काउट गाईडच्या बांधण्या बांधलेल्या आहेत.
कोणती बांधणी आहे ही?
ही बांधणी आहे चौरस बांधणी.
ओके.
आणि हे आम्ही केलेलं आहे कॅमेरा स्टँड. हे ळ आकाराच्या बांधणीने आम्ही हे कॅमेरा स्टँड केलेला आहे. तसेच हे कप स्टँड आहे. तुला आकडे दाखवतो. हे कप स्टँड आहे आणि मागून सुद्धा काही आहे. जेव्हा आपण नेहमी कुठे जातो तेव्हा हर जागेवर गॅस नसतो, म्हणून चुलीवर स्वयंपाक सुद्धा करणं चालू आहे. हे चुलीवर स्वयंपाक. ही आमची मोळी गाय. हे आमच्या चुलीवरचा स्वयंपाक. तसेच याच्याबरोबर ही कोळी गाठ आहे. ही कोळी गाठ आहे. ही गाठ स्पेशल आपण जमिनीवरनं भांडे कुठं आपल्याला वरती ठेवायचे असले त्यासाठी या गाठीचा उपयोग होतो. तेव्हा म्हणून आपण इथे बॉटल वरी केली आहे जमिनीपासून अदर गोष्ट. ही सीडी आहे. ही सीडी आपण कोणत्या पण टाईममध्ये आपल्याला कुठे झाडावर चढायचं का काही असलं, आपल्याजवळ काही नसलं तर आपण लगेच सीडी तयार करून हे यानं आपण करू शकतो काही पण. तसंच हे ओला कचरा, हर जागेवर डस्टबिन असावं असं नसते, म्हणून आपण गड्डा केला इथे. हे ओला कचरा, हा सुका कचरा. तसेच हर जागेवर आपल्याला बाथरूम मिळत नाहीत, आंघोळ करायची कसं तर आपण काही याने आपण असं स्टॉल, आपल्याजवळ साडी असते, काही मोठी गोष्ट असली तिथं काळ्या राहून आपण असं छोटीशी बाथरूम सुद्धा बनवू शकतो. हे बाथरूम बनवलं. ही पाण्याची टाकी आहे. हर जागेवर पाण्याची व्यवस्था नसते, म्हणून पाण्याची आपण थोडीफार बचत करून असं सुद्धा करू शकतो. ही शेकोटी, आता थंडी खूप जास्त पडत आहे, त्याच्यामुळे ही शेकोटी.
वा, खूप छान.
तसेच हर जाग्यावर कबोर्ड नसते, त्याच्यासाठी हे कपडे ठेवायला हे केलेलं आहे.
याच्यासाठी कोणत्या गाठी वापरल्या ग?
याच्यासाठी त्रिकस बांधणीचा उपयोग केलेला आहे. तिरकस बांधणी. हे चप्पल स्टँड आहे. हे चप्पल स्टँड आहे. आपण काड्याचं सुद्धा चप्पल स्टँड करू शकतो. अस्ताव्यस्त चप्पल पडल्यापेक्षा आपण असं करून चप्पल आपण आपल्या जागेवर ठेवू शकतो व्यवस्थित.
हे इकडं. याच्यासाठी गाठी कोणत्या वापरल्या मग?
याच्यासाठी इथे चौरस बांधणी वापरण्यात आलेली आहे.
चौरस बांधणी.
हे स्ट्रेचर आहे. हर जागेवर आपल्याला कोणाला जखमी पडलं किंवा काही झालं तर स्ट्रेचर एकच नव्हे तर खूप वेगवेगळ्या पद्धतीचे आहे. आम्ही एका पद्धतीचं केलेलं आहे, दोन्ही पद्धतीचं स्ट्रेचर. हे स्ट्रेचर, हे चौरस बांधणीने आम्ही आमच्या संघाची सर्व सर्व माहिती याच्यात लिहिलेली आहे. हे एक आमचे दोन संघ आहेत, दोन्ही गुलाब गुलाब संघ आहेत. त्याच्यामधले हे हे व हे आमचा नियम, गाईडचा नियम आहे, ते नियम आम्ही लिहिला आहे. तसंच आमच्या इथे एक पेशंट सुद्धा आहे. आम्ही बॅगचा सोफा करून पेशंटला त्याच्यावरच बसवलेला आहे. हे पेशंट आहे आमचा. पेशंटला हाताला लागलंय म्हणून तिथं हातजोळी केलेली आहे व डोक्याला लागलं म्हणून ते डोक्याचे छोटे बंधन केलेले आहे. आणि हातजोळी ही मोठी हातजोळी आहे. किंवा आपल्याला कुठं काही पण लागलं तर आपण प्रथम उपचारचे हे थोडं हे आहे.
आणि हे आत काय ठेवलेलं आहे मग?
आत मेकअपचं केलेलं आहे.
हो का? खूप छान.
प्रॅक्टिस
वा वा, सर्वांनी तुम्ही खूप छान बनवलं. तुमचं अभिनंदन आणि कौतुक करावं तेवढं कमी. खूप छान. स्काउट गाईड क्लॅप्स दो.